कर्जत तालुक्यात झालेल्या जोरदार पावसाने कशेळे बाजारात पावसाने हजेरी लावल्याने बाजारातील गटारे पाण्याने तुडुंब भरून वाहत होती. यामुळे गटारे तुंबल्याने पावसाचे सर्व पाणी कशेळे बाजारातील कशेळे कोटिंबे रस्त्याला असलेल्या दुकानात तसेच the Raigad जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड अलिबाग शाखा कशेळे बँकेत शिरले असून सर्व दुकानदारांचे तसेच बँकेतील खातेदारांचे हाल झाले. कशेळे ग्रामपंचायत हद्दीत कशेळे बाजारपेठ असून ही ग्रामीण भागातील लोकांना सोयीस्कर बाजारपेठ असून गुरुवारी झालेल्या जोरदार पावसाने कशेळे कोटिंबे रस्त्याच्या बाजूला असलेल्या गटारे पाण्याने तुडुंब भरल्याने सर्व पाणी दुकानात शिरलं. तसंच रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड अलिबाग शाखा कशेळे येथील बँकेत सुद्धा पाणी शिरले होते. यामुळे खातेदार यांना पाण्यातून वाट काढत बँकेत जावे लागत होते. तसेच दुकानदार यांच्या दुकानात पाणी शिरल्याने दुकानात घाण कचरा चिखल शिरल्याने मालाचे नुकसान झाले आहे. कशेळे ग्रामपंचायतमधील बाजारातील गटारांकडे दुर्लक्ष केल्याने आणि वेळीच साफसफाई केली नसल्याने गटारे पाण्याने आणि घाण कचऱ्याने भरून गेली होती. वेळीच गटारे साफ न केल्याने पहिल्याच जोरदार पावसात गटारं तुंबल्याने सर्व पाणी दुकानात आणि बँकेत गेल्याने सर्वांचंच नुकसान झालंय. ग्रामपंचायतीने बाजारातील गटारे साफसफाई वेळीच केली असती तर बाजारातील गटारे तुंबली नसती असं दुकानदारांकडून बोललं जात आहे. Karjat Live साठी मोतीराम पादीर, कशेळे.